नमस्कार मित्रांनो, पाहूयात मुंबई, हैदराबाद तसेच चेन्नई येथे आजचे म्हणजे दिनांक 5 जानेवारी 2026चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर आज मुंबई येथे नया गोला 1400 ते 1600 विकला. नया बडा 1300 ते 1400 विकला. एक नंबर रिटेल कांदे 1200 ते 1300 विकले. दोन नंबर रिटेल कांदे 1900 ते 1100 विकले. चोपडा बडा 500 ते 800 रुपयापर्यंत विकला. नया गोल्टा 700 ते 900 रुपयापर्यंत विकला. नया गोल्टी 300 ते 600 रुपयापर्यंत मुंबई येथे कांदा विकला आहे. तर मुंबई येथे सफेद कांदा 1500 ते 2500 रुपयापर्यंत विकला. जुना गोला 1600 ते 1800 विकला. जुना सुपर 1300 ते 1500 विकला. जुना रिटेल 1000 ते 1200 विकला. जुना गोल्टी गोल्टा 400 ते 700 रुपयापर्यंत विकला. जुना चोपडा गोला 600 ते 900 रुपयापर्यंत कांदा मुंबई येथे विकला आहे. तसेच चेन्नई येथे आज 45 गाड्याची होती. गोल्टी 300 ते 500 रुपयापर्यंत विकली. गोल्टा 500 ते 700 रुपयापर्यंत विकला. मीडियम 800 ते 850 रुपयापर्यंत विकला. मुक्कल 850 ते 950 विकला. फुल बिग 950 ते 1000 रुपयापर्यंत चेन्नई येथे कांदा विकला आहे. तर आज हैदराबाद येथे 80 गाडीची आवक होती. गरवा फुल बिग एक दोन लॉट 2000 ते 2200 विकला. एक्स्ट्रा सुपर बिग रेड 1500 ते 1600 विकला. डबल पत्ती मुक्कल 1200 ते 1300 विकला. मीडियम सुपर 1000 ते 1200 विकली. गोल्टा 800 ते 1000 रुपयापर्यंत विकली. गोल्टी 300 ते 400 रुपयापर्यंत आज हैदराबाद येथे कांदा विकला आहे. व्हिडिओ असं लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.